नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
खासदार सुप्रिया सुळे यांनी आज स्वारगेट पोलीस ठाण्यात थेट भेट देत पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीसह तीन गंभीर तक्रारी दाखल केल्या. मी इथे पुणेकर म्हणून आले आहे असं सांगत त्यांनी राज्य सरकारवर जोरदार घणाघात केला. त्यांच्या तक्रारीमध्ये महिलांवरील हल्ले, कोयता गँगचा त्रास, एम एल ए हॉस्टेलमधील मारहाण आणि निवडणुकीपूर्व बनावट जी आरद्वारे निधी वाटपाचा समावेश होता. मुख्यमंत्री गप्प का असा थेट सवाल करत सुळे यांनी आमदारांच्या दादागिरीवर नाराजी व्यक्त केली. लोकसेवक सत्तेचा माज दाखवत आहेत, हे थांबवायला हवं असा इशारा त्यांनी दिला. धर्मांतराच्या वाढत्या घटनांवर बोलताना सुळे म्हणाल्या, डेटा नसेपर्यंत मी त्यावर प्रतिक्रिया देणार नाही. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मत्था यांचा रिपोर्ट.
रोल.
तक्रार आहे, काय म्हणणे आहे?
आज आम्ही सगळे तीन चार महत्वाच्या विषयांसाठी आज तक्रार करायला आलोय. एकतर पुण्यामध्ये प्रचंड क्राईम वाढतोय, मग कोयता गँग असेल, गाड्या फोडा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, त्यात सातत्याने केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढतोच आहे, पण त्याबरोबर पुणे शहरातही क्राईम वाढतोय. ती एक पहिली आम्ही कंप्लेंट करायला आलोय. दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे जी घटना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर आज आम्ही सकाळी पाहिली की एका आमदाराने आमदार निवासामध्ये मारापीट केली. म्हणजे तुम्ही विचार करा, आमदार निवास हे जिथे आमदार काही दिवसासाठी येतात तिथे राहण्याची व्यवस्था आहे. मी समजू शकते की जेवण खराब असेल, काही झालं असेल, तुम्ही कंप्लेंट बुक मध्ये लिहा. प्रत्येक आमदार निवासामध्ये कंप्लेंट बुक असतं. असेंब्ली चालू आहे, तुम्ही तिथे जाऊन कंप्लेंट करू शकता. पण तुम्ही अशी जर मारामारी जर आमदारच करायला लागले आणि ते पण आमदार निवासात, काय आदर्श देणार आपण महाराष्ट्रामध्ये? आणि प्रो प्रोॲक्टिव्हली सरकार, माझी अपेक्षा होती सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे, पण सरकार काही गुन्हा दाखल करताना दिसत नाही. हे विरोधी पक्षाला केलं असेल, विरोधी पक्षाने काही नाही केलं तर आमच्या घरात ईडी आणि सीबीआय पोचते. यांनी मारामाऱ्या केली तरी साधा एफ आय आर पण होत नाही. त्यामुळे खूप दुर्दैव आहे. त्याच्यामुळे तो एक महत्वाचा दुसरा विषय. आणि तिसरा की महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्या चॅनल्सवर वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत की खोटे जी आर फिरतायत आणि करोडो रुपयाची कामं या खोट्या जी आर वर होत आहेत. मग हा खोटा जी आर कोण काढतंय, त्याची इन्क्वायरी होते का नाही? ह्याच्यात हा पूर्ण मोठा स्कॅन्डल आहे, त्याची पारदर्शक इन्क्वायरी चालली. आमची अपेक्षा होती की महाराष्ट्र सरकारने स्वतःच ह्याची इन्क्वायरी लावावी. आम्ही पाच दहा पंधरा दिवस वाट बघितली, सरकारकडून कुठलीही हालचाल होत नाही. म्हणून आम्ही स्वतः, हा काही पक्षाचा विषय नाही, पण भारताचे महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आम्ही नागरिक म्हणून इथे आलो की बाबा हे खोटं नाटक सगळं चाललंय, याची इन्क्वायरी व्हावी.
काही कोणकोणते जी आर आहेत जे अशा पद्धतीने?
काढण्यात आलेले आहेत, तुम्ही काय माहिती दिली?
रुरल डेव्हलपमेंट मंत्रालयाचा एक मोठा जी आर आलेला आहे, त्याची कॉपी आम्ही तिथे लिहिली आहे. असे अनेक जी आर आम्हाला आता कानावर येतात आहेत. आमचा सरकार सार्वजनिक बांधकामचा एक आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची पारदर्शक इन्क्वायरी माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने लावावी ही विनंती करतोय आम्ही.
काही पोलिसांचं काय म्हणणं आहे? त्यांनी तक्रार घेतली आहे का?
पोलिसांनी सगळ्याची नोंद घेतलेली आहे आणि आता बघूया, ते आम्हाला म्हणलेत की ते आम्हाला माहिती काढून दोन चार दिवसात कळवतील.
गुन्हा दाखल करतील का?
काही नाही झालं तर आठ ते दिवसांनी परत येऊ आम्ही.
फॉलोअप घेणार तुम्ही?
हो, अर्थातच फॉलोअप घेणार, घ्यावाच लागणार ना. गुन्हाच रजिस्टर करण्याची मागणी प्रशांत दादांनी केलेली आहे. तीन महत्वाचे मुद्दे मी पुन्हा रिपीट करते. एक, पुण्यामध्ये वाढणारी गुन्हेगारी, महिलांवर होणारे अत्याचार, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, महाराष्ट्रात असणारे खोटे जी आर आणि त्या जी आर खोट्या जी आरच्या नावावर पैसे काढले जातात महाराष्ट्र सरकारकडून. आणि तिसरा की ज्या म्हणजे आमदार निवासामध्ये, आमदार निवास येते, आमदारांचा निवास आहे, तिथे जर हाणामारी होत असतील तर सामान्य माणसांनी म्हणजे काय संस्कार याच्यामुळे पुढच्या पिढीवर होणार आहेत ते देवालाच ठाऊक.
गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्यावर काय सांगाल?
मी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे मला माहितीच नाही.
संजय गायकवाड यांच्यावर पण गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता तुम्ही इथे केलेली आहे.
केली ना आम्ही आता, कारण का आम्हाला वाटलं माननीय मुख्यमंत्री अकरा वाजताच काहीतरी असेंब्लीमध्ये स्टेटमेंट करतील आणि असेंब्लीमध्ये ह्याच्याबद्दल सुमोटो स्वतः बोलतील अशी माझी अपेक्षा होती. कारण का मला नेहमी असा एक भाबडा विश्वास होता की माननीय देवेंद्रजी हे खूप सुसंस्कृत आणि संवेदनशील नेते आहेत आणि अशा बाबतीत त्यांनी स्वतः ओनरशिप घेऊन महाराष्ट्रातला न शोभणारी जी घटना झाली त्याच्याबद्दल भाष्य त्यांनी अकरा वाजता आल्या आल्या फ्लोअर ऑफ the house, मी तर म्हणते मीडिया नाही, त्यांनी असेंब्लीमध्ये बोलायला पाहिजे, विधान भवनमध्ये ऑफिशियल स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की अशा गोष्टी कृपा करून करू नका आणि जर केल्या तर याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन होईल अशी माझी अपेक्षा होती. पण तसं केल्या न केल्यामुळे आम्हाला हताश होऊन आम्ही इथे आलेलो.
Okay, thank you.
Okay.
Okay, thank you.
Hindi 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 Hindi.
Hindi में क्या चाहिए अभी? अभी मारापीट एम एल ए कर रहे हो, उसकी भी अभी न्यूज करोगे. महाराष्ट्र का नाम बदनाम हो रहा है सब जगह.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.